नमस्कार. दिवसाची सुरुवात करूया श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हळदीचे सोपे आणि साधे उपाय पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. हळदीचे उपाय पाहण्याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या घराच्या प्रवेशद्वारावर हळद लावल्याने घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही. त्याचप्रमाणे घराच्या भिंतीवर हळदीने स्वस्तिक काढल्यास घरात शांतता नांदते. एक ग्लास पाण्यात हळद घालून सकाळच्या पूजेवेळी देव्हाऱ्यात ठेवावे. पूजेनंतर हे पाणी घरामध्ये शिंपडावे. यामुळे गृहक्लेश दूर होतात. त्याचप्रमाणे आपल्या अंघोळीच्या पाण्यात हळद घातल्याने गुरुग्रहाची कृपा होते. दररोज अंघोळीच्या पाण्यात थोडी हळद मिसळावी. यामुळे विवाहातील अडचणी दूर होतात. मुलांच्या अभ्यासात मन लागत नसेल तर हळद उकळून त्याची पेस्ट मुलाच्या कपाळावर लावावी. यामुळे एकाग्रता वाढते. जर तुमचे पैसे अडकले असतील किंवा एखादे काम अडकले असेल तर तांदळाला हळद लावून लाल कपड्यात बांधून पर्समध्ये ठेवावे. तर अशा प्रकारे हळदीचे अतिशय सोपे आणि साधे उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहेत. ही सांगितलेली संपूर्ण माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.